सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी शंका व्यक्त केलेली आहे प्रेग्नंट महिलांच्या बाबतीमध्ये, तर ह्या तालुक्यातील जी गावांमध्ये अ, केस गळती झालेली आहे ते डोअर टू डोअर प्रत्येक व्यक्तीचं टेस्टिंग करण्यात आलेलं आहे आणि I C M आरचा रिपोर्ट आल्यानंतरच अ, कशामुळे हे घडलं हे समोर येईल. पण ज्या प्रेग्नंट महिला असतील किंवा लहान बालके असतील त्यांचं टेस्टिंग झालेलं आहे. त्या ठिकाणी आयुर्वेद, युनानी, अ, त्याचबरोबर अ, आपले एम बी बी एस डॉक्टरसुद्धा त्या गावामध्ये तिथे उपस्थित आहेत. त्यांना सगळ्या काही अ, ज्यांना अ, समजा कुठलाही आजार झाला तरी अ, आपलं सरकार त्या, त्यांना त्यावर ट्रीटमेंट देत आहे. आणि कॅन्सरच्या बाबतीमध्ये आपण सांगितलं तर हे निश्चित एक मोठा विषय आहे. ह्यावरती अवेअरनेससुद्धा तेवढाच गरजेचा आहे. आणि ज्या अ, आ- आश्रमशाळेच्या अ, खिरीच्या बाबतीमध्ये चर्चा झाली, निश्चित आश्रमशाळेच्या सुद्धा अ, तप अ, तपासणी चौकशी झाल्या पाहिजे आणि स्वच्छता पाळली गेली पाहिजे, यासाठी कडक सूचना देण्यात येतील.